केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मुख्यालयात न राहता घरभाडे घेण्याचा प्रकार शेवगाव तालुक्यातील पाच शिक्षकांच्या अंगलट आलेला आहे. शेवगाव पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकाऱ्यांनी पाचही शिक्षकांकडून घरभाडेपोटी घेतलेली सुमारे दहा लाखांची रक्कम वसूल करण्याचा आदेश घेतलेला आहे. या विरोधात या शिक्षकांनी प्राथमिकतेचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांच्याकडे अपील केले होते. या प्रकरणाची सुनावणी पाटील यांच्यासमोर होऊन त्यांनी गटशिक्षणाधिकारी यांचा आदेश कायम ठेवला आहे. शेवगाव तालुक्यातील ढोरसडे व नवीन शहागर टाकळी येथील जिल्हा परिषदेच्या शिक्षकांनी मुख्यालयात राहत असलेल्या वर्षनिहाय ग्रामसभेचे ठराव सादर केलेले नाहीत. त्यामुळे त्यांना अदा करण्यात आलेली घरभाडे भत्त्याची रक्कम वसूल करण्यात यावी, अशी तक्रार अंत्रे येथील ज्ञानदेव सोलट यांनी गटशिक्षणाधिकाऱ्यांकडे केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने गटशिक्षणाधिकारी तृप्ती कोलते यांनी सखोल चौकशी करून तक्रारदारांच्या तक्रारीत तथ्य असल्याचे आढळून आल्यामुळे नवीन शहर टाकळी आणि ढोरसडे येथील पाच जिल्हा परिषद शिक्षकांकडून तब्बल दहा लाख रुपये वसूल करण्याचा आदेश दिला होता. या आदेशाविरोधात त्या पाचही शिक्षकांनी प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांकडे अपील केले होते. त्या अपिलाची सुनावणी पूर्ण होऊन शिक्षकांनी मुख्यालयी राहत असलेल्या वर्षनिहाय ठराव सादर केलेले दिसून न आल्यामुळे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील यांनी गटशिक्षणाधिकारी तृप्ती कोलते यांचा आदेश कायम ठेवून पाच शिक्षकांकडून तब्बल दहा लाख रुपये वसुलीचे आदेश दिले आहेत. शासन निर्णयानुसार एकोणवीस सप्टेंबर दोन हजार एकोणवीसच्या आदेशाने शासकीय कर्मचाऱ्यांना मुख्यालयात राहणे बंधनकारक करण्यात आले आहे. मुख्यालयात वास्तव्य करीत असला ग्रामसभेचा ठराव सादर करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. मात्र ढोरसडे शहर टाकळी येथील शिक्षक मुख्यालयात न राहता घरभाडे व भत्ता घेत होते. वर्षभरापासून कारवाई होण्यासाठी लढा देत होते, त्याला यश आले असल्याचे सामाजिक कार्यकर्ता ज्ञानेश्वर सोलाट यांनी सांगितले. हा प्रकार राज्यात सर्वत्र सुरू आहे. फक्त शिक्षकच नव्हे तर शिक्षकांपासून केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, गटसाधन समूह अधिकारी, गट शिक्षणाधिकारी हे सुद्धा यातून अलिप्त नाहीत. फक्त झाकली मूठ सव्वा लाखाची असा प्रकार सर्वत्र सुरू आहे. यामध्ये प्रत्येक गावातील शाळेतील शिक्षक सहभागी असल्याचे दिसून येते. आमचे प्रतिनिधी I I सय्यदसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.